नमस्कार मित्रांनो, रात्रीची नगरी या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे शेजारीन सगुना. या कथेचे या अगोदर आपण 3 भाग आपल्या चॅनलवर ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा चौथा भाग सादर करत आहे. तर मित्रांनो, हा चौथा जो भाग आहे हा एकदम मजेदार, एकदम रोचक आणि एकदम मस्त मसालेदार होणार आहे. या कथेच्या भागाकडं माझ्या अनेक दर्शक मित्रांचे डोळे लागून राहिले होते. सर्वांची अपेक्षा आता पूर्ण होणार आहे. चला तर तुमचा जास्त वेळ न घालवता कथेच्या पुढच्या भागाला मी थेट सुरुवात करत आहे. मित्रांनो, कथा सुरुवात करण्यापूर्वी आपणास अशी विनंती आहे की कृपया या अगोदरची आपण जर कथा ऐकली नसेल तर कृपया आपण आपल्या चॅनलच्या पेजवरती जाऊन या अगोदरचे तिन्ही भाग तुम्ही ऐकावेत, म्हणजे कथेमधलं सर्व काही रस तुम्हाला समजून जाईल आणि मस्त मजा पण यायला तुम्हाला वेळ लागणार नाही. मित्रांनो, पुढे असं घडलं की मी आता जेवण करून सगुणाच्या घरी गेलो होतो. मी घरी जेवण करून आलो आहे असं जेव्हा तिला सांगितलं तेव्हा ती थोडीशी बिचकली, माझ्यावर थोडीशी चिडली आणि मला म्हणाली, काय यार, मी कधीपासून इथं वाट बघत असते आणि तू मात्र मस्तपैकी ताव हाणून आलेला दिसतोयस. असंच असणार, आम्ही इकडं वाट बघणार आणि तुम्ही तिकडं सगळं काही करून येणार. तिचं जे सगळं काही बोलण्याचा जो विषय होता किंवा तिचा जो शब्द होता सगळं काही, त्या शब्दावर तिने जास्त भर दिला होता. मग मी तिला म्हणलो, वहिनी असं काही नाही हो, आईनं खूप आग्रह केला त्याच्यामुळं मला जेवावं लागलं. मग ती मला म्हणाली, माझ्याकडून सगळं काही एकदा शिकलं ना मग पण बाहेर जेवायला जाशीलच का? तसं मी म्हणलो, आता तुम्ही जर सगळं काही शिकवत असाल तर मी बाहेर कशाला जाणार? मग तिनं अलगदपणे मला तिच्यावर ओढून घेतलं आणि मला म्हणाली, ठीक आहे चला मग आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करू, आवरून घेऊयात. तसं जसं तिने मला तिच्या अंगावर ओढून घेतलं तसं मी तिला म्हणलो, काय वहिनी, एवढी पण काही काही घाई गडबड करण्याची वेळ आहे का बरं? संपूर्ण रात्र आपलीच आहे. आणि हो, मला एक गोष्ट आठवते. तसं ती मला म्हणाली, काय रे, काय आठवते तुला? मग मी तिला लगेच म्हणालो, वहिनी आपण जेवण वगैरे करून जर सगळा काही कार्यक्रम केला तर जरा जास्तच बहार येईल असं मला वाटते. ती लगेच मला म्हणाली, काय यार, काय जेवण वगैरे करायचा तू काही मूडच ठेवला नाहीस, तू अगोदरच जेवण करून आलास ना, त्याच्यामुळं आता काय जेवण करणार? मी म्हणालो, मी जरी जेवण करत नसलो तर तुम्ही तर आहातच ना जेवण करायला, तुम्ही जेवण करा तोपर्यंत मी तुमचे देखणं रूप पाहत बसतो. मी तिच्या चेहऱ्याला आणि तिच्या त्या खालच्या फुगीर भागाला न्याहाळू लागलो. मी कुठं बघतोय आणि काय करतोय हे चांगलं तिच्या लक्षात आलं होतं. ती मला हळूच म्हणाली, काय यार राजेश, तू कुठं बघतोयस माझ्या चांगलं लक्षात आलंय. मग मी म्हणलो, वहिनी तुम्ही सगळं काही तर मला देणारच आहात, मग मी बघितलं म्हणून काय होते, ती वरचे दोन जर बटन तुम्ही काढून टाकले ना आणखीन मस्तपैकी मजा येईल. आता तिने ती वरचे दोन बटन काढण्याच्या गोष्टीवर ती हसली आणि मला म्हणाली, कर सुरुवात, तूच काढून टाक बटन आता.
मी तिच्या त्या ब्लाऊजचे बटन खोलायचा प्रयत्न करू लागलो, परंतु ती काही केल्या मला ते बटन निघतच नव्हते. तिने तिची छाती घट्ट फुगवली होती आणि तिची ती छाती फुगलेली असल्यामुळं मला तिच्या त्या बटनचा जोर काही पडतच नव्हता. मग काही वेळ गेला, मी बघितलो, परंतु माझ्याच्यानं ते बटन निघत नव्हतं. माझा तो केविलवाणा प्रयत्न बघून ती हसू लागली आणि मला म्हणाली, काय राजेश, निघाला एका स्त्रीला उचलायला आणि तिच्या त्या साध्या झंपराचे बटन निघत नाहीत. काय यार, अरे काय तुझ्यात पावर, काय तुझी ताकद, तू काय दाखवणार मला आणि शांत तर कसं करणार? मग मी म्हणालो, वहिनी एक सांगू का? ती मला म्हणाली, हो सांग ना, काय सांगणार आहेस? मग मी तिला म्हणालो, वहिनी, उंदीर जरी धान्याचं पोतं उचलू शकत नसला तरी ते पोतं तो टोकरून तरी खाऊ शकतो आणि स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतो. स्वतःचं पोट तो अगदी व्यवस्थितपणे भरू शकतो. ती माझ्या बोलण्यावर निखळ एकदम हसली, खळखळून हसू लागली आणि मला म्हणाली, वारे उंदरा, म्हणजे तू उंदीर आणि मी मात्र धान्याचं पोतं. एवढी जाडजूड आहे का रे मी? पोत्या समान माझी तू तुलना करत आहेस. मी का पोतं बीत आहे की काय, आणि एवढी लठ्ठ आहे की काय मी? मी म्हणालो, वहिनी मी फक्त उपमा दिली आहे. मग ती मला म्हणाली, उपमा काय आणि शिरा काय, पोहे काय आणि जिरे काय, तू काहीतरी दिलंस ना, देऊन देऊन काय दिलंस तर मला पोतं म्हणालास, धान्याचं पोतं. मी का धान्याच्या पोत्यासारखी बेडत दिसते का रे? मी म्हणालो, वहिनी तुम्ही कवळी काकडी आहात, एकदम मस्त, जेवढे काही खाईल ना तेवढी चव आपल्या जिभेला मिळणारच आहे. कितीही कापा, कितीही खा आणि कसंही चावून कातरून कुरतडून कसं पण जर खाल्लं ना तर काहीच नाही बघा, आपल्या मनासारखं सगळं काही मिळणार आहे. मग ती मला म्हणाली, हो रे, परंतु तू मला धान्याचं पोतं का म्हणलास, अगोदर सांग. मग मला माहित होतं ती माझी मजा घेत आहे, ती मस्करी करण्याच्या मूडमध्ये होती. मग मी पण तिला म्हणालो, हो हो, एक वेळेस नाही 10 वेळेस मी तुम्हाला गठुडं म्हणन, पोतं म्हणन, धान्याचं पोतं म्हणन, तो अधिकार तुम्हीच मला दिलाय, तेवढा अधिकार आहे मला. मग ती मला म्हणाली, मी अधिकार दिलाय कधी? मी लगेच म्हणालो, ज्या वेळेला तुम्ही मला तुमच्या घरी मुक्कामाला बोलवलं, तुम्ही इशारा इशाऱ्यामध्ये सगळं काही मला द्यायचं कबूल केलं, त्याच वेळेला हे अधिकार पण मला अधिकृतपणे प्राप्त झाले आहेत. मग ती मला म्हणाली, ठीक आहे बाबा, तू जर म्हणतोस ना तर ठीक आहे, सगळं काही तुझंच आहे. तू पोतं म्हण, गटुडं म्हण, लठ्ठ म्हण किंवा गले लठ्ठ म्हण, तुला जे काही म्हणायचं ना ते तू म्हणू शकतोस. मी ठीक आहे असं म्हणून तिच्या अंगावर तुटून पडलो. तिच्या त्या झंपराची बटन तिने स्वतःहून काढून टाकली. जसं तिने ते बटन काढून टाकले तसे तिचे ते दोन एकदम खुले मोठ्या मोठ्या आकाराचे कबूतर आजाद झाले.
मी जसं तिच्या त्या लुसलुशीत गोळ्यांकडे बघू लागलो तसं मी माझ्या ओठावरून जिभल्या फिरवू लागलो. माझे आता भान एकदम हरवून गेलं होतं. काय होतंय आणि काय नाही मला काही समजायला तयार नव्हतं. माझी छाती नेहमीपेक्षा दुप्पट वेगानं धडधड करू लागली. मला थोडी भीती सुद्धा वाटली होती आणि थोडा मी घाबरलो होतो. सुरुवात कशी करायची आणि कुठून करायची मला काही समजत नव्हतं. या गोष्टी मला काही माहीत नव्हत्या अशातला प्रश्न नव्हता, परंतु हे जे काही होतं ना ते सगळं काही माझ्यासाठी जरी नवीन नसलं तरी माझ्यासाठी सगळं नवीन आहे असं तिला भासवायचं होतं, तरच माझी डाळ शिजणार होती. नाही तर मी तिला सगळं काही खोटं बोललोय हे तिच्या लक्षात आलं असतं. त्याच्यामुळं आता सुरुवात कुठून करू आणि काय लपवू, काय सांगू, काय करावं काय नाही मला काही समजतच नव्हतं. त्याच्यामुळं मी थोडा भेदरून गेलो होतो. मला जो आनंद झाला होता तो आनंद एकदम आकाशामध्ये मावत नव्हता. एवढा मोठा आनंद होता माझ्या मनामध्ये, परंतु त्याचं मी प्रत्यक्ष दर्शन किंवा ते दिखावा मी प्रत्यक्षपणे करू शकत नव्हतो. सगळं काही मी झाकून ठेवायचा प्रयत्न करत होतो. बराच वेळ गेला. मी काहीतरी वेगळं करतोय, मला काही सुचत नाही हे तिच्या लक्षात आलं. मग ती मला म्हणाली, अरे असं वेड्यासारखं काय वागतोयस, कधी इकडे बघतोस कधी तिकडे बघतोस, तुझ्या तोंडातून लाळ गळते खाली, बघ ना, एवढा आपापल्यासारखं का करतोयस रे, सगळं काही तुझंच आहे. आणि हो, एवढी गडबड पण करू नकोस, पूर्ण रात्र आपल्याकडे मोकळी आहे. मग मी तिला म्हणलो, हो मला पण समजतंय पूर्ण रात्र मोकळीच आहे, परंतु मला आता सध्याच्याला काय करायचं आणि काय नाही हे सुचतच नाही. त्याच्यामुळं मी थोडासा भांबावून गेलोय. मग ती मला म्हणाली, अरे मी आहे ना इथंच. मग मी तिच्या बाजूला बसलो आणि तिच्या बाजूला बसून तिच्या त्या कबुतराला माझ्या बोटाच्या साह्यानं स्पर्श करू लागलो. मी हळूवारपणे तिला विचारलं, वहिनी मी ह्या गोळ्यांना स्पर्श करून बघू का हो? ती लगेच मला म्हणाली, काय यार कशाला विचारतोयस, सगळं काही तुझंच आहे, तुला जसं पाहिजे ना तसं घे, ओरबडून घे, हळवारपणे घे, कसं पण घे, हे सगळं काही माल तुझाच आहे. या सर्व प्रॉपर्टीचा मालक आजपासून तूच आहेस. मग मी तिला म्हणालो, आणि नानाचं काय? तसं ती मला म्हणाली, अरे नाना तर फक्त सातबाऱ्यावरचा मालक आहे, शेतीवरचा मालक, खराखुरा मालक, जो शेती कसतो तोच मालक. ह्या शेतीमध्ये तू जर मस्तपैकी पेरणी केलीस, त्याचं सिंचन केलंस, त्याला व्यवस्थितपणे खतपाणी दिलंस तर या शेतीचा मालक तूच ना, सातबाऱ्यावर मालक कोणी का असना. नाना जो आहे ना तो फक्त माझ्या कपाळावरच्या कुंकवासाठी आहे, तो सातबाऱ्यावर त्याचं नाव आहे बस. ह्या शेतीचा खरा मालक तूच आहेस, कर मग सुरुवात पाणी शिंपडायला. मी म्हणालो, ते कसं करतात? ती पुन्हा एकदा खळखळून हसू लागली आणि मला म्हणाली, येडच आहे बाई हे, कसं गळ्यात पडलंय आणि काय नाही. अरे मग इतके दिवस तू माझ्याकडे कशाला बघत होतास, तुला ह्याच्यातलं काहीच येत नाही तर तू बघत होतास कशाला मग? मी म्हणालो, मला माझ्या मित्रांनी जे सांगितले ना ते सगळं काही बघून मला सुद्धा करावं वाटत होतं. आणि जे काही व्हिडिओ बघतो मी संध्याकाळच्या वेळेला, जेव्हा मी घरी एकटा असतो त्यावेळेला मी मोबाईलवरचे जे काही व्हिडिओ बघत असतो ते व्हिडिओ बघून मला सुद्धा तसंच करावं वाटते. मग ती मला म्हणाली, काय यार, व्हिडिओ बघून तुला तसंच करावं वाटतंय तर एक काम कर, मला पण तसं खूप करावं वाटतंय, तू सुरुवात तरी कर. व्हिडिओमध्ये तू काय काय बघितलंस काय काय नाही मला कसं समजणार बरं? तुला जे काही माहीत आहे तेवढी तर तू सुरुवात कर, म्हणजे तुझी एकदा सुरुवात झाली की बाकीचं सगळं काही मला करता येईल. मी म्हणालो, ह्याला हातात धरतात आणि ह्याला हळूहळू दाबायला सुरुवात करतात, बस मला ह्याच्या व्यतिरिक्त पुढचं काही वेगळी स्टेप माहीत नाही. मग ती लगेच मला म्हणाली, तू व्हिडिओमध्ये एवढंच बघितलंस का, आणखीन पुढं? मी लगेच म्हणालो, ते माझं लांब जो दांडा आहे तो दांडा तुमच्या त्या होलमध्ये ठेवून त्याला तिथं कुटायला सुरुवात करतात, ही एक गोष्ट मला माहीत आहे. मग ती मला म्हणाली, ठीक आहे मग कर ना तसंच. मी म्हणालो, त्याच्या अगोदर तुम्ही मला दूध पाजा ना, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दूध पिलेलं बघितलं आहे. ती मला म्हणाली, ठीक आहे मग ये मग जवळ. तिनं मला तिच्या मांडीच्या जवळ घेतलं. मी अगदी छोट्या लेकरांसारखा तिच्या मांडीजवळ जाऊन बसलो. तिच्या मांडीवर तिनं मला आडवं करून घेतलं आणि मी तिथंच पडून तिचं दूध पिऊ लागलो. तिच्या त्या मोठ्या कबुतराच्या गोळ्याला हातात धरून मी त्याच्यासोबत खेळू लागलो. मस्तपैकी खेळताना आता माझ्या मनाची हाल काय झाली असेल याची फक्त तुम्ही कल्पना करू शकता. मित्रांनो, मी तिच्या हातावर तिच्या त्या गोळ्यावरून मस्तपैकी हात फिरवून घेऊ लागलो. जसं मी हात फिरवून घेऊ लागलो तशी ती सुद्धा गरम गरम श्वास टाकू लागली. तिच्या उराची धडधड आता वाढली होती. जसं माझी छाती धडधड करू लागली होती तसंच तिचं सुद्धा इंजिन आता गरम होऊ लागलं होतं आणि तिची ती धडपड धडधड जरा जोरातच होऊ लागली होती. तिचा गरम श्वास माझ्या तोंडावर आता पडू लागला. तिने मला स्वतःच्या शरीराला घट्ट चिटकवून घेतलं आणि तिचा तो एक गोळा लुसलुशीत लुसलुशीत गोळा तिने माझ्या तोंडामध्ये कोंबला आणि मला म्हणाली, घे ह्याला पूर्णपणे तोंडात, जेवढा आत घेता येईल ना तेवढा आत घे, फक्त एकच चावू नकोस हं प्लीज, याला तू दाब. तिच्या सांगण्याप्रमाणे तिच्या आज्ञेचं पालन मी करू लागलो. जसं ती मला करायला लावत होती अगदी तसंच मी करू लागलो. मित्रांनो, आता मला ह्या वेळेला जी काही मजा येत होती ती मजा एकदम भरपूर आणि एकदम मस्त होती. ही जी घटना घडत होती ह्या घटनेचं वर्णन मला शब्दात तरी करताच येत नाही, कारण त्यावेळेला जे काही मला आठवलं आणि जे काही मला वाटत होतं ते सर्व काही जशाच तसं मी तुमच्या समोर माझ्या शब्दामध्ये सांगायचा प्रयत्न करत आहे, परंतु बरेच शब्द मिस होत आहेत आणि त्यावेळची जी सिच्युएशन होती ती शब्दामध्ये मांडणं तर जवळजवळ कठीणच आहे. फक्त त्यावेळेला काय घडत असेल याचा तुम्ही फक्त अंदाज लावू शकता आणि पुढची प्रक्रिया काय घडली असेल हे पण तुम्ही फक्त अंदाज लावा. मी माझ्या शब्दामध्ये, मोडक्या तोडक्या शब्दामध्ये मी त्याचं वर्णन करायचा प्रयत्न करत आहे. तर पुढं असं घडलं की तिनं मला जवळ घेतलं. जवळ घेतल्याच्या नंतर तिच्या एका लुसलुशीत कबुतराची मान मी माझ्या तोंडात घेतली आणि त्याला माझ्या दाताच्या सहाय्यानं हळूहळू चावू लागलो. तशी ती मला म्हणाली, काय रे राजेश, तुला सांगितलं ना चावायचं नाही म्हणून, तू परत आणखीन ती चूक का करतोस रे? जे मला सोसत नाही ती गोष्ट तू कशाला करत आहेस? मी म्हणालो, मला ह्याच्यामध्येच भरपूर मजा येऊ लागली आहे आणि हळूहळू तर चावतोय, कुठे एवढ्या जोरात चावायला सुरुवात केली? मग ती मला म्हणाली, ठीक आहे, हळूहळूच चाव. आणि तिचा दुसरा जे कबूतर होतं त्याची मान आता मी मुरगळायला सुरुवात केली. त्याला जोरजोरक्यात मी पिळू लागलो, पिरगळू लागलो. त्याच्यावरून मी माझा मस्त हात फिरवून घेऊ लागलो. त्याला एवढ्या जोरजोरक्यात मी दाबू लागलो की ते गुदमरून जाऊ लागलं. मग वहिनी मला म्हणाली, काय यार, एवढ्या जोरात असतं का कुठं? अरे सगळं काही तुझंच आहे, थोडंसं सबरीनं घे ना. मी म्हणालो, ठीक आहे, सबरीनं तर घ्यायला तयार आहे, परंतु तुम्ही मात्र मला सबरीनं देतायत का? ती मला म्हणाली, आता मी काय करायला पाहिजे, सगळं काही तुझंच आहे ना. मग मी म्हणालो, हे माझ्या तोंडातून पहिलं काढून हे दुसरं द्या ना. ती म्हणाली, सगळं काही तुझ्या पुढंच आहे, तूच तू घे ना. मी म्हणालो, नको, तुमच्या हातानं काढा आणि हे दुसरं माझ्या तोंडामध्ये घाला. ती म्हणाली, ठीक आहे. तिनं माझ्या तोंडातून तिचं ते कबूतर बाहेर काढलं आणि दुसरं कबूतर माझ्या तोंडात घातलं. माझं तोंड ती त्याच्यावर घट्ट दाबू लागली. जसं माझं तोंड ती घट्ट दाबू लागली तसं मला आणखीन जास्त चेव येऊ लागला. मी आणखीन परत एकदा पूर्वीप्रमाणे त्याला चावू लागलो, थोडं थोडं त्याच्यासोबत खेळू लागलो. तिचं जे करड्या रंगाचं बोंड होतं त्याच्यासोबत खेळायला मला खूपच मस्त मजा येऊ लागली. मग मी म्हणालो, वहिनी, ह्या दोघांसोबत मी तोंडाच्या बाहेर काढून थोडासा खेळ करू का? ती मला म्हणाली, हो, तुला जसं पाहिजे ना तसं खेळ, कोण नको म्हणले तुला? तुला जी गोष्ट आवडते आणि जशी पाहिजे तशीच घे. पुन्हा म्हणू नकोस की मी तुला असं करू दिलं नाही किंवा तसं करू दिलं नाही, असं तुला काहीच मी नाही म्हणणार नाही. सगळं काही तुझंच आहे. ज्या गोष्टी तुला माहीत आहेत तेवढ्या गोष्टी करून घे आणि ज्या काही गोष्टी तुला माहीत नाहीत ना त्या सगळ्या गोष्टी तुला मी शिकवते. मी म्हणालो, ठीक आहे, मला पण तेच पाहिजे होतं. मग मी हळूहळू तिच्या ते दोन्ही कबुतरांना दाबायला सुरुवात केली. आता ती जास्त जोशमध्ये येऊ लागली. जसं ती जास्त जास्त जोशमध्ये येत होती तसं मी सुद्धा इकडं माझा जो नारायण होता तो आता जोरजोरक्यात फुसकाऱ्या मारू लागला. माझा नागोबा आता डुलायला लागला होता. ती मला म्हणाली, तुझ्या नागाचं दर्शन तर तू आणखीन सुद्धा केलंच नाहीस. मला मात्र तू अर्धवट उघडी तर केलंस, परंतु तुझा नाग मात्र कसा आहे, त्याचा कलर कसा आहे, त्याची साईज काय आहे, मला काहीच बघू दिलं नाहीस. हे काही बरोबर नाही बघ. This is not fair. मी हसलो आणि तिला म्हणालो, जसं तुमचं हे सगळं तुमची प्रॉपर्टी जशी माझीच आहे ना, तसं माझ्या प्रॉपर्टीवर, माझ्या प्रॉपर्टीच्या सातबारावर आणि कसणाऱ्याच्या यादीवर मी तुमचंच नाव लावलं आहे. मी तिला जेव्हा असं म्हणालो तेव्हा ती मला म्हणाली, कसणाऱ्याच्या यादीमध्ये माझं नाव लावलंस ते ठीक आहे, परंतु तुझ्या त्या सातबाऱ्यावर मात्र तू माझं नाव लावू शकणार नाहीस. मी म्हणालो, का? ती लगेच मला म्हणाली, अरे माझं नाव अगोदरच दुसऱ्याच्या सातबाऱ्यावर लावलं गेले आणि तू ते नाव खोडून तुझं नाव कसं काय लावू शकणार?
तिचं पण म्हणणं बरोबर होतं. तिनं अस्पष्टपणे मला जे काही सांगायचं ते ती सांगून निघाली होती. मी तिला म्हणालो, ठीक आहे, परंतु आता जमीन जर कसायची म्हणलं, एकमेकांची जमीन आपण एक जेवढी होईल तेवढी जोरजोरक्यात मस्तपैकी कसून घेऊत, एकमेकाला भरभरून सुख द्यायचा प्रयत्न करूत. ती माझ्या बोलण्यावर तयार झाली आणि मला म्हणाली, ठीक आहे, काढ मग तुझं ते मला सगळं काही बघू दे. जसं तू माझं बघतोयस ना तसं मला पण तुझं सगळं काही बघायची इच्छा झाली. तुझं नारायण माझ्या ताब्यामध्ये दे. मी म्हणालो, ठीक आहे. मी माझ्या अंगावरची वस्त्र आता उतरवू लागलो आणि माझ्या नारायणाचं मी तिला दर्शन करायचं ठरवलं. जसं नारायणाचं दर्शन तिला झालं तशी ती मुलकीची खुश झाली. एकदम खुश होऊन जवळजवळ तिनं उडीच मारली आणि म्हणाली, वाव, आता खऱ्या अर्थानं तुझ्या सातबारावर नाव लावण्यामध्ये मतलब आहे बघ. याच्या अगोदर वाटत होतं तुझ्या सातबाऱ्यावर नाव लावून पण माझा काही उपयोग होतो की नाही. आपण जमीन तर निवडली आहे, परंतु सातबारा कसा आहे मला माहित नव्हतं. परंतु हा सातबारा तर एकदम माझ्या आवडीप्रमाणे निघाला आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढे काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये लवकरच.